शीला वहिनी, तुम्ही तुमच्या मुलाला कुठे शाळेत घालणार आहात?
रामू भाऊजी, माझ्या मुलाला मी तालुक्याच्या ठिकाणी शाळेत दाखल करणार आहे, कारण तिथं जाण्याची सोय मोफत आहे.
शीला वहिनी, आपल्या गावामध्ये जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा बेलखेड येथे उच्च दर्जाचे शिक्षण आणि मोफत सर्व प्रकारच्या सोयी सुविधा भरलेली शाळा आहे. तेथील शेख सर खूप छान पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवतात.
ठीक आहे रामू भाऊजी, मी माझ्या मुलाचं पहिलीत नाव दाखल करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री सोळंके सरांना भेटते आणि नाव दाखल करून घेते.
ठीक आहे शीला वहिनी, मी सुद्धा आजूबाजूच्या लोकांना सांगत आहे की Shri Solanke sir, Shri Chavan sir, Shri Wanre sir व शेख सर चारही शिक्षक खूप छान पद्धतीने विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञान पद्धतीचा वापर करून शिकवतात. तुम्ही कुठे न जाता या बेलखेड शाळेमध्येच पहिलीत आपली मूल दाखल करा. माझी शाळा जिल्हा परिषद बेलखेड शाळा.